काळानंतर ह्या आषाढ अमावस्येला हा योग तयार झालेला आहे. म्हणून या दिवशी काही सेवा उपाय केल्यामुळे संपत्तीचे सुख तर आपल्याला निश्चित मिळणारच आहे, परंतु आपले उत्पन्न देखील पूर्वीपेक्षा दुप्पट होणार आहे. या आषाढ अमावस्येच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी अनेक जण पवित्र नद्यांवर जाऊन स्नान करत असतात, तीर्थस्थानी जाऊन स्नान करत असतात. परंतु अगदी सर्वांनाच या दिवशी तीर्थस्थानी जाऊन, नद्यांवरती जाऊन स्नान करणे शक्य नाही होत आणि म्हणून आपण घरच्या घरीच आपण जेव्हा आंघोळ करणार आहोत तेव्हा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये एक अशी वस्तू टाकायची आहे. ही वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्याने आपल्या जीवनातील सर्व शत्रू नाश होतात. त्याचबरोबर 7 पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन आपल्या कुटुंबावर कधीच वाईट संकट येत नाही. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. तत्पूर्वी आपण जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच असेच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी देखील बेल आयकॉन देखील नक्कीच क्लिक करा. म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल, शेअर करेल, त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल आणि तुम्ही ह्या चॅनलवरचे भक्तिमय माहितीपूर्ण एक देखील व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितला जाणारा उपाय आहे तो आपल्याला आषाढ अमावस्या, दीप अमावस्येच्या दिवशी म्हणजे गुरुवारी करायचा आहे. गुरुवारी अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठून हे स्नान केले तरी देखील चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करत असतात आणि ब्रह्ममुहूर्त या वेळेवरती सकारात्मक लहरी जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून आषाढ अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळी पहाटे 4:30 ते 5:30 या वेळेमध्येच आंघोळ करण्याचा, स्नान करण्याचा प्रयत्न नक्की करा. जर तुम्हाला या वेळेमध्ये स्नान करणे शक्य झाले नाही तर तुम्ही जेव्हा केव्हा स्नान करणार आहात तेव्हा या वस्तू तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व, काही तिथींचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि त्यातल्या त्यात अमावस्या तिथी म्हटले तर स्नानाला विशेष असे महत्त्व दिले जाते आणि म्हणूनच आपला उद्धार करण्यासाठी, आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडचणी, संकट दूर करण्यासाठी आषाढ अमावस्येच्या दिवशी आपल्याला हा उपाय नक्की करायचा आहे. आपल्या घरातील अगदी लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत हा उपाय प्रत्येक व्यक्तींनी करायचा आहे. अगदी बऱ्याच वेळेस आपण खूप मेहनत कष्ट करून देखील आपली इच्छा पूर्ण होते असेच नाही आणि म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावे, आपल्या ज्या काही इच्छा